अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. हम गया नहीं जिंदा है. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना महाराजांच्या या वाक्याची पदोपदी प्रचिती येत असतेच आणि येत राहणार, यात काही शंका नाही. आपल्या सगळ्यांना आपण मे महिन्यामध्ये म्हणजेच मागच्या महिन्यामध्ये आपण स्वामी पुण्यतिथी निमित्त अखंड हरिनाम सप्ताह आपल्या केंद्रात सुरू होता. अखंड नामस्मरण महाराजांचं चालू होतं. त्याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ सारामृताचे पारायण चालू होते. चंडीयाग होता, स्वामी याग होता, गीताई याग होता, रुद्र याग होता, मल्हारी याग होता. सगळे याग, सगळी सेवा, गुरुचरित्राचं पारायण माझ्या सगळ्या स्वामी भक्तांनी केलं. आजचा अनुभव हा चाकण केंद्रातला आहे. पुण्याजवळ जे चाकण केंद्र आहे तिथला हा जो मी तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो आहे. व्हिडिओमध्ये किंवा थंबनेलमध्ये तुम्हाला त्याचा फोटो दिसेलच. झालं असं होतं की आपल्याला माहिती आहे की रुद्रयाग ज्या दिवशी होतो त्या दिवशी संध्याकाळी तळी भरली जाते. आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री खंडेराव महाराजांची तळी भरायची होती. केंद्रात तसाच कार्यक्रम चालू होता. संध्याकाळची 6ची आरती झाली आणि आरतीनंतर लोक तळी भरण्यासाठी यज्ञ मंडपात, जिथे मंडप तयार होता महाराजांच्या केंद्रातला, गाभाऱ्यातला मंडप, तिथे सगळे तळी भरत होते. खंडेराव महाराजांची तळी भरता भरता आपल्याला माहिती आहे की म्हणजे हळदीचा जी जी काही उधळण चालू होती ती सगळी सेवा खरी ते यज्ञमंडपात चालू होती. पण खरं तर सेवा जरी यज्ञमंडपात चालू होती तरी देखील हळद खेळण्यासाठी आणि भंडारा उधळण्यासाठी साक्षात महाराज तिथे हजर होते. तुम्हाला हा जो फोटो दिसत असेल याच्यात नीट बघा की महाराजांच्या अंगाला हळद लागलेली आहे. जेव्हा तळी भरण्याचा कार्यक्रम चालू होता तेव्हा महाराजांच्या त्या फोटोला आपोआप हळद लागली होती. कारण जसं तुम्हाला मी सांगितलं की तळी भरायचा कार्यक्रम जरी यज्ञमंडपात चालू होता, मंडपात चालू होता, तरीसुद्धा महाराज गाभाऱ्यात भंडारा खेळत होते, भंडारा उधळत होते. आणि हा सगळा अनुभव तिथल्या स्वामी सेवेकरांनी त्यांच्या प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिला. म्हणून हम गया नहीं जिंदा है, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, याची प्रचिती महाराज पदोपदी येत असतात. तुम्हाला एकच सांगते की आयुष्यात जे काही चांगलं घडलं ती महाराजांची कृपा समजा आणि जे जे काही वाईट घडलं ती कदाचित महाराजांची इच्छा समजा. हे एक वाक्य लक्षात ठेवा की माझ्या आयुष्यात जे काही सगळं चांगलं झालं, माझ्या मनासारखं झालं तर ही स्वामींची कृपा होती आणि जर काही वाईट झालं, माझ्या मनाविरुद्ध झालं तर ती महाराजांची इच्छा होती असंच समजा. मी तुम्हाला पण सांगेल, तुम्ही अडचणीत आहात, संकटात आहात, मला माहिती आहे की तुम्हाला आता इतका विश्वास आहे महाराजांवर की तुम्हाला माहिती आहे की तुमचं सगळे काम महाराज मार्गी लावणार, काहीही तुमच्या आयुष्यात कुठलेच प्रश्न उरणार नाही. पण जेव्हा श्रद्धा, सबुरी, विश्वास अशी वेळ येते तेव्हा आपण खचून जातो. पण हीच तर खरी महाराजांची परीक्षेची वेळ असते. जेव्हा महाराज भरभरून परीक्षा बघत असतात तेव्हा एक समजायचं की महाराज खूप काही आपल्याला देणार आहे. कारण परीक्षा ज्याचीच बघितली जाते जो जो महाराजांचा आवडता भक्त आहे. आणि महाराजांना माहिती आहे की ह्या माझ्या भक्ताला मी किती समस्या दिल्या, किती अडचण दिल्या तरी तो त्याच्यातून तारून जाणार आहे. आणि जेव्हा खूप अडचणी देताना त्याच्यापेक्षा डबल, खरं तर 100 पट महाराज तुमच्यासाठी चांगलं करणार असता आणि तुम्हाला ते चांगलं देणार असता. जो खऱ्या अर्थाने या सगळ्या समस्यांवर, सगळ्या या वाईट प्रसंगावर जो मात करतो, जो प्रामाणिकपणे महाराजांची सेवा करतो, त्याला महाराज इतकं भरभरून देतात की खरंच ओंजळ कमी पडते आणि प्रश्न पडतो की महाराज तुमच्याकडे काय मागावं. म्हणून सांगते, स्वामी सेवा करा. स्वामी सेवा आयुष्यातलं असं आहे जे कधीही वाया जाणार नाही. तुमचं एकूण एक सेवा महाराज तुम्हाला परतफेड करेल. योग्य वेळ आल्याशिवाय कधी कोणाला काही भेटलं नाही आणि ते तुम्हालाही मिळणार नाही. आजच्या गुरुवारनिमित्त फक्त छोटासा अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा होता. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत तशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.